नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी GaneshBhandare गुरुजी. हा व्हिडिओ मी महाराष्ट्रातल्या इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी बनवत आहे. इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी सांगण्याचं कारण म्हणजे इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांना यावर्षी महाराष्ट्र शासनाची शिष्यवृत्तीची परीक्षा द्यावी लागत असते. खास प्राथमिक शिक्षणाचा टप्पा पार करत असताना विद्यार्थ्यांना एक संधी महाराष्ट्र शासन उपलब्ध करून देत असते आणि पाचवी शिष्यवृत्तीची परीक्षा विद्यार्थ्यांनी का द्यावी आणि त्याचा नेमका काय फायदा होणार आहे हे प्रत्येक विद्यार्थ्याला आणि त्या विद्यार्थ्यांच्या पालकाला समजावं एवढ्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. आपण जर पाहिलं तर पाचवीपर्यंतचा अभ्यासक्रम हा खरं तर पूर्णतः मूलभूत संकल्पनांवर आधारित असतो. म्हणजे इयत्ता पहिली दुसरीच्या विद्यार्थ्यांची वाचन लेखन क्षमता पूर्ण झाल्यानंतर तिसऱ्या आणि चौथीचा टप्पा हा थोडा विषय ज्ञानाच्या बाबतीत खोल जाणारा असतो आणि पाचवीमध्ये पायाभूत शिक्षणाचा टप्पा हा पूर्ण होणं आणि विद्यार्थी या टप्प्यावर सक्षम होणं अत्यंत गरजेचं असतं. पाचवीच्या मुलांच्या बाबतीत बरेचसे पालक काय निर्णय घेत असतात, चौथीपर्यंतचा जर विद्यार्थी तो मराठी माध्यमात असेल तर पाचवीला पालक विद्यार्थ्यांना सेमी इंग्रजीला ॲडमिशन घेतो आणि ज्या ठिकाणी चौथी आणि पाचवीचे एकत्र वर्ग जोडलेले आहेत त्या ठिकाणी बऱ्यापैकी मुलांचं सेमी इंग्रजी किंवा मराठी माध्यमाचे वर्ग असतात. परंतु पाचवीला जर तुमचा मुलगा चौथीपर्यंत शिकून पाचवी हायस्कूलला गेला असेल किंवा सेमी इंग्रजीमध्ये गेला असेल तर पालकांचं आणि मुलांचं स्कॉलरशिपच्या परीक्षेकडे बऱ्यापैकी दुर्लक्ष होताना दिसून येते. तर ही अत्यंत गंभीर बाब आहे. शासन प्रत्येक विद्यार्थ्यासाठी विद्यार्थ्यांनी पाचवी स्कॉलरशिपचा फॉर्म भरला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे याच्यासाठी आग्रह करत असतं. शासन प्रत्येक विद्यार्थ्याची फी हे भरत असतं. म्हणजे तुम्हाला पाचवी स्कॉलरशिपची परीक्षा देण्यासाठी एक रुपयाही फी भरावी लागत नाही आणि तुम्हाला ती अनायसे संधी मिळत असते. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. इयत्ता पाचवीच्या अभ्यासक्रमाकडे जर आपण लक्ष दिलं तर पाचवीचे स्कॉलरशिपची परीक्षा ही दोन विषयांवर आधारित असते. म्हणजे 150-150 गुणांचे दोन पेपर तुम्हाला द्यावे लागतात आणि ह्या दोन्ही पेपरमध्ये मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि इंग्रजी ह्या विषयांचा प्रामुख्याने समावेश दिसून येतो. आणि ह्या विषयांमधले जर आपण घटक बघितले, मराठीचे असतील, गणिताचे असतील, इंग्रजीचे असतील, बुद्धिमत्तेचे असतील, ही घटक हे तुम्हाला ह्या टप्प्यावर पूर्णतः समजणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे तुमच्या शिक्षणाचा पाया भक्कम करून देणारी पाचवी शिष्यवृत्तीची परीक्षा असते आणि या शिष्यवृत्तीच्या परीक्षेला महाराष्ट्रातल्या इंग्लिश मिडियम असतील, सेमीचे असतील किंवा मराठी असतील, ह्या प्रत्येक विद्यार्थ्यांना बसणं खरोखरच गरजेचं आहे. आणि नुसतं बसणं गरजेचं नाही, तर वर्षभर ह्या शिष्यवृत्तीचा आपण अभ्यास करणं, सराव करणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून यावर्षी जे विद्यार्थी पाचवीमध्ये आहेत त्यांनी गांभीर्याने ही गोष्ट घ्यावी, अभ्यास वाढवावा. मार्गदर्शन करणारे अनेक पुस्तकं उपलब्ध आहेत, क्लासेस उपलब्ध असतात, ऑनलाईन क्लासेस उपलब्ध असतात, आपल्या वर्गामध्ये सुद्धा त्याचं टीचिंग सुरू असतं. आपण ते जाणीवपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे. आणि या माध्यमातूनच तुमचा पाचवीचा पाया जर एकदा पक्का झाला तर तुमचा स्पर्धा परीक्षेचा पाया पक्का होतो, त्याचप्रमाणे पुढील शिक्षणाचा मूलभूत पाया हा पक्का होणार आहे. म्हणून आपण पाचवी स्कॉलरशिपकडे दुर्लक्ष करू नये. विशेषतः या व्हिडिओच्या माध्यमातून मी पालकांना सांगेन की आपल्या पाल्याला तुम्ही शिष्यवृत्तीला बसवा, त्याचा अभ्यास घ्या, सराव घ्या. अनेक पुस्तकं बाजारामध्ये उपलब्ध आहेत, ती पुस्तकं विद्यार्थ्यांच्या हाती पडू द्या. त्यांना चांगल्या मार्गदर्शनाखाली जर ही सराव तुम्ही घेतला केला तर त्याचा टप्पा पूर्ण होईल, त्याला शिष्यवृत्तीसुद्धा मिळेल, तो गुणवत्ताधारक होईल आणि त्याचा आत्मविश्वास वाढणार आहे. एकदा का विद्यार्थी स्कॉलरशिपमध्ये उत्तीर्ण झाला, तो मेरिटमध्ये आला आणि शिष्यवृत्ती पात्र झाला, तो त्याला जर शिष्यवृत्ती मिळाली तर त्याचा आत्मविश्वास वाढणार आहे आणि पुढील शिक्षणाचे त्याचे टप्पे हे सुकर होणार आहेत. हा माझा या पाठीमागं व्हिडिओ बनवण्याचा उद्देश होता. धन्यवाद.